चला गच्चीत झोपायला जाते.
हॅलो आई.
इथे आहे गच्ची, इथे आहे दुसरी खोली.
काल रात्री तर काची इकडे होती, मीन्स आज सकाळी. आई,
चला अंथरूण घालतो आम्ही आमचं, झोपायची तयारी करतो. झालंय आमचं अंथरूण घालून तयार. तर आम्ही झोपणार. आकाशात तारे चंद्र बघत बघत झोपणार. इथे माहिती का पोल्युशन नाही ना, त्यामुळे तुटता तारा दिसतो. खूप तुटते तारे बघायला मिळतात. ही वाडी आहे बाजूला. आमचं जुनं घर जेव्हा होतं तेव्हा आम्ही अंगणात झोपायचो ना. आता हे नवीन मामाने बंगला बांधला दोन हजार साली, मग अंगणात झोपायचो तेव्हापासून बंद केलं. त्यापासून मग आम्ही असं गच्चीत झोपतो. आम्ही म्हणजे आम्ही नातवंड. आता आज बरेच वर्षांनी, वीस वर्षानंतर मी अशी कालपासून गच्चीत झोपायला सुरुवात केली आहे. परत जुने दिवस जगतीये. इतकी मजा येते ना गच्चीत झोपायला. स्वर्गसुख वाटतं, स्वर्गसुख असं तारे बघत बघत झोपायला. असं वाटतं अंबरनाथला परत जाऊच नाही, इतकं भारी वाटतं तारे बघत बघत झोपायला.
इकडे खूप मस्त वाटतं. काल तर पाऊस पडला म्हणून नव्हतं दिसत, पण आज खूप मज्जा येणार आहे. मीन्स फुल उघडं आहे आणि आई, मी तर सेकंड टाइम झोपतोय. आई म्हणते की तुटते तारे दिसणार आहेत, म्हणजे खूपच मजा येणार आहे. जेव्हा आपण आकाशात बसतो खूप सारे तारे दिसत आहेत, पोल्युशन खूप कमी आहे. Then thousand of hundred of दिसत आहेत तारे, खूप मजा येते. आणि ॲक्च्युली
तुटते तारे बघायला अजून आभाळ एवढं मोकळं नाही आहे, अजून आभाळ आहे तसं, अजून सगळीकडे पाऊस पडतोय ना.
हम्म. पण अजून आपण पाच दहा पाच दहा दिवस इकडे आहोत म्हणून एक ना एक कुठे तरी तरी दिसेल आपल्याला. अं, खूप मज्जा येते आईच्या गावात खडपोली चिपळूणच्या जवळ आहे. Then रात्री फॅनची पण गरज नाही पडत, इतकं चांगलं वेदर असतं. आता समर चालू आहे तरी खूप थंड वेदर असतं रात्री. आज थोडं गरम होईल कारण आज पाऊस नाही पडलाय, थंडावा थोडा कमी झालाय.
गच्चीत म्हणून गरम नाही होत, घरात गरम होतं.
हां हां घरात होतं. आज थंडावा कमी असेल कारण आज पाऊस पडलाय, म्हणजे नाही पडलाय, सॉरी फंबल झाला. चलो बाय बाय.
चला, रात्रीची झोपायची गच्ची तयारी झालेली आहे, अंथरूण घालून झालेलं आहे, तर झोपायचं. झोपतो आम्ही आकाशात तारे चंद्र बघत. चला, शुभरात्री, गुड नाईट, स्वीट ड्रीम.
मी भूत नाहीये.
<laughs> हे सांगायची का गरज पडली?
अरे त्या असं
स्वतः बोललेलं चालतं का भूत नाही आहे? आपण बोललं ना भूत भूत की लगेच मग घा म्हणेल घाबरवतात मला. आता स्वतःच का बोललास मी भूत नाही आहे, का असं वाटलं बोललास?
डर लगता है.
स्वतःच का बोललास असं मी भूत नाही आहे?
त्यांना वाटेल ना असं काय काय आहे मी.
चला,
नो रेसिझम.
म्हणजे का आता?
अरे टाइमपास.
चला, गुड नाईट, स्वीट ड्रीम.
हो, बाय बाय.